महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे हे केवळ आडनाव नाही, तर एक ज्वलंत शक्ती आहे. 2006मध्ये मनसेच्या स्थापनेनंतर हे दोन बंधू राजकीयदृष्ट्या दूर झाले, पण आता बदललेल्या राजकीय समीकरणात पुन्हा एकदा महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेणारी एक मोठी बातमी समोर येत आहे. shivsena उद्धव ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुंबईसह 6 महत्त्वाच्या महापालिका निवडणुका एकत्र लढण्याची तयारी करत आहेत. अनेक वर्षानंतर एकत्र आलेल्या या ठाकरे पॉवरमुळे महाराष्ट्राच्या शहरी राजकारणाचा नकाशा बदलणार का? नमस्कार मंडळी, क्रिएटिव्ह I प्रोडक्शन्समध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणात उडालेल्या एका खळबळजनक गोष्टीविषयी चर्चा करणार आहोत. ती म्हणजे येत्या BMCच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या भेटीनंतर या युतीच्या चर्चांना मूर्त स्वरूप आले आहे. ही युती केवळ मुंबई महापालिकेपुरता मर्यादित नसून राज्याच्या 6 प्रमुख शहरांमधील महापालिका निवडणुकांवर लक्ष केंद्रित करणारी आहे. यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकासोबतच ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, नाशिक आणि पुणे या महत्त्वाच्या शहरांचा समावेश आहे. या 6 महापालिकांवर नियंत्रण मिळवणे हे केवळ स्थानिक सत्ता मिळवण्यापुरता मर्यादित नाही, तर आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकींच्या दृष्टीने शहरी भागातील मराठी आणि मध्यमवर्गीय मतदारांना एकत्र आणण्याचा हा एक मोठा राजकीय डावपेच मानला जातोय. युतीचा निर्णय झाला असला तरी जागा वाटपाचे समीकरण जुळवणे हे ठाकरे बंधूसमोरील सर्वात मोठे आव्हान आहे. वृत्तानुसार मनसे पक्ष मराठी बहुल भागातील अधिकाधिक प्रभाग मिळावेत यासाठी आग्रही आहे. यामध्ये दादर, माहीम, वरळी, शिवडी, भायखळा, भांडूप, जोगेश्वरी अशा भागांचा समावेश आहे. विशेषतः मनसेने शिवसेनाकडून शिंदे गटात गेलेल्या नगरसेवकांच्या काही जागांची मागणी केल्यामुळे ठाकरे गटाची अडचण झाली आहे. जागा वाटपावर ठोस तोडगा काढण्यासाठी दोन्ही पक्षाकडून नेते नेमले गेले आहेत. ठाणे महापालिकेसाठी ठाकरे गटातून राजन विचारे आणि मनसेकडून अविनाश जाधव, तर कल्याण डोंबिवलीसाठी मनसेचे राजू पाटील आणि ठाकरे गटाचे वरुण सरदेसाई यांच्यावर जागा वाटपाची चर्चा करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. युतीची अंतिम यशस्वीता या नेत्यांच्या माध्यमातून होणाऱ्या सामंजस्यावर आणि निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवाराला प्राधान्य देण्यावर अवलंबून असेल. या युतीमुळे महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुती म्हणजेच शिंदे गट भाजपा समोर शहरी भागांमध्ये एक तगडा आव्हान निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेषतः मुंबई आणि ठाण्यासारख्या महापालिका ज्या महाराष्ट्राच्या राजकीय आणि आर्थिक केंद्रबिंदू आहेत, तिथे ही युती निर्णायक ठरू शकते. थोडक्यात या युतीमुळे राज्याच्या 6 प्रमुख महापालिकांच्या निवडणुकीत नक्कीच मोठी चुरस निर्माण होईल.
मात्र केवळ युती जाहीर करून फायदा नाही, तर जागा वाटपाचे गुंतागुंतीचे प्रश्न सुव्यवस्थितपणे सोडवून दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या ताकदीचा आदर करणे आणि कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण करणे आवश्यक आहे. बाकी तुमच्या या विषयावर काय विचार आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. क्रिएटिव्ह I प्रोडक्शनच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.